नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आहे पोलीस भरती 2025-26 या संदर्भात, त्याच्या नवीन अपडेट संदर्भात, ऑनलाईन अर्ज करण्यासंबंधीच्या सूचना, लागणारी कागदपत्र, प्रमाणपत्र, शारीरिक पात्रता, त्याचे निकष, वयवाढ संदर्भातील सूचना आणि इतर सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वेळ न दवडता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही Chalu Ghadamodi Wallah जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण दररोज सकाळी 6 वाजता डेली करंट अफेअर चालू घडामोडी ज्या MPSC, UPSC, सरळ सेवा, पोलीस भरती, staff selection commission, TCS, IBPS, group C, group D, banking अशा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी आपण त्या ठिकाणी घेत असतो. सोबतच ते प्रश्न PDF स्वरूपात तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर, आपल्या Chalu Ghadamodi Wallah या टेलिग्राम चॅनलवर मिळत असतात. त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. <clears throat> बघा, नोटिफिकेशन आहे पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना. ठीक आहे, तर एक एक सूचना बारकाईने बघा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरताना अडचण येणार नाही. सगळ्यात पहिली सूचना किंवा महत्त्वाची नोटिंग, उमेदवाराकडे पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आवश्यक असलेली प्रमाणपत्रे आणि कागदपत्रे आणि इतर बाबी खालीलप्रमाणे. ठीक आहे, कोणत्या बाबी त्या बघूया. उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल ID असणे आवश्यक आहे. जर तुम्ही नवीन असाल, तुम्ही याच्या आधी कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरला नसेल तर मित्रांनो एक चांगला स्ट्रॉंग ईमेल ID बनवून घेणे, कारण कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी ईमेल ID हा कंपल्सरी असतो आणि तो खूप गरजेचा असतो. आणि एकच मोबाईल नंबर ठेवायचा, तो बदलायचा नाही, स्वतःचाच नंबर ठेवायचा, पासवर्ड सुद्धा आपलाच ठेवायचा, कारण कुठल्याही स्पर्धा परीक्षांसाठी ईमेल ID आणि मोबाईल नंबर हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर नवीन असणाऱ्यांनी हे लक्षात ठेवायचं आणि जुनं असणाऱ्यांनी याला अपडेट करून घ्यायचं. ठीक आहे, दुसरा मुद्दा बघा, ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराने वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणे बंधनकारक आहे. ठीक आहे, म्हणजे मोबाईल असा एखादा नंबर तात्पुरता घेतलेला आहे आणि तो काही दिवसांनी बंद होतो आणि मग आपण फॉर्म भरून टाकतो. फॉर्म भरताना तो नंबर दिलेला असतो, तो नंबर बंद असतो, त्याच्यावर अपडेट येत नाही आणि मग आपला सगळा गोंधळ होऊन जातो. किंवा बऱ्याच लोकांना जर परीक्षा होऊन गेल्यावरच कळतं की आपला पेपर झाला. <clears throat> ठीक आहे, तर हे मोबाईल नंबर आणि ईमेल ID खूप स्ट्रॉंग आणि चांगल्या स्थितीतला द्यायचा. ठीक आहे, तिसरा मुद्दा बघा, उमेदवाराकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो व स्वाक्षरी खालीलप्रमाणे असणे आवश्यक आहे. ते खाली दिलेलं आहे की पासपोर्ट आकाराचा फोटो आणि स्वाक्षरी कशी असली पाहिजे. तर त्याच्या आधी मी एक गोष्ट सांगतो की पासपोर्ट आकाराचा एक फोटो आपल्याकडे कायम अपडेटमध्ये ठेवायचा आणि PDF मध्ये किंवा आपल्या ऑनलाईन मेलला ज्याच्याकडून आपण फोटो काढून घेतो त्याच्याकडून घ्यायचा आणि आपली सही सुद्धा स्कॅन. तर आपण होतो या मुद्द्यावर. उमेदवाराचा जन्म दाखला, 10वीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणते एक. आता पासपोर्ट तर जनरली आपल्याकडे नसतोच, पासपोर्ट असतात आपण कुठं पोलीस भरतीची तयारी करत असतो, त्याच्यामुळे हा तो मुद्दा आपल्याला नाही. शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC, school leaving certificate किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो, आणि 10वीचे प्रमाणपत्र. आता या प्रमाणपत्रामध्ये इथं स्पेसिफाईड केलेलं नाही की मार्क मेमो, गुणपत्रक, तर प्रमाणपत्र म्हणजे सनद. तर बऱ्याचदा बऱ्याच अंशी असे होऊ शकतं की सनदच इथं मागितली जाऊ शकते. जर तुमची सनद तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुमच्या शाळेतून तुम्हाला ती <clears throat> ताबडतोब मिळवता येते. तसंही नसेल तर तुम्ही डिजी लॉकर किंवा SSC बोर्डाच्या वेबसाईटवरून तात्काळ सनद मिळवू शकता. जर ती कशी मिळवायची हे माहिती नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न तो विचारू शकता. ठीक आहे, आता पुढचा आधार कार्ड, पुढील व मागील बाजूसहित आधार कार्ड एक कंपल्सरी, 10वीची गुणपत्रिका, प्रमाणपत्र दोन्ही असेल तर एकत्रित करून अपलोड करावे. बघा, गुणपत्रिका पण पाहिजे आणि प्रमाणपत्र पण पाहिजे, म्हणजे मार्क मेमो सुद्धा आणि सनद सुद्धा. 12वीची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र दोन्ही पण पाहिजे. नसेल तर हरकत नाही, दोन्हीपैकी एक पण असेल तर दोन्ही टाकून द्यायचं. पदवी असेल तर पदवीची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट, म्हणजे हे तीनही गोष्टी ह्या ऑब्लिकमध्ये जरी असल्या आणि तुमच्याकडे अवेलेबल जनरली असतातच आपल्याकडे, तर ह्या टाकून द्यायच्या. ठीक आहे, एकत्र अपलोड करायच्या. तर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट तहसील कडून काढून घ्यायचं, जुनं असेल तरी चालतं किंवा नवीन अपडेटेड काढून घ्या. आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 उत्पन्नाचं प्रमाणपत्र. ठीक आहे, तर हे स्वतःचं शक्यतो काढण्याची गरज नसते, कारण आपण विद्यार्थी आहोत, त्यामुळे वडिलांचंच काढायचं किंवा पालकांचा, ज्यांना वडील किंवा त्यांचे पालक वेगळे आहेत, है ना. संबंधित तहसीलदार यांनी निर्गमित केलेलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, जमात प्रमाणपत्र नमुना क, जमात वैधता प्रमाणपत्र नमुना ग, अनाथ प्रमाणपत्र लागू असल्यास आणि राजपत्र गॅझेट नावामध्ये बदल असल्यास लागू असल्यास. आता हे कॅटेगरीसाठी ज्यांना ज्याला जे जे गरजेचं आहे, कोणी कास्टमध्ये असेल कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी, कोणी अनाथ असेल ज्या ज्या प्रकारचं आरक्षण घेत आहे किंवा कोणाच्या नावात बदल असेल तर त्या संबंधीचे सर्व प्रमाणपत्र हे लागणार आहे. आता शारीरिक पात्रतेचे निकष बघा. पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण. तर आपण आधी पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठीचे शारीरिक पात्रतेचे निकष काय आहेत ते बघूया. <clears throat> बघा, निकष आहे पुरुष आणि महिलांसाठी वय आहे 18 ते 33 वर्ष, दोघांनाही सारखंच वय आहे. पुरुषासाठी किमान उंची आहे 160 सेंटीमीटर, तर महिलांसाठी 150 सेंटीमीटर. ठीक आहे. पुरुषांसाठी छाती न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून न फुगवता प्लस किमान 5 सेंटीमीटर, म्हणजेच 79 प्लस 5 म्हणजे 84 सेंटीमीटर. ठीक आहे, फुगल्यावर छाती तेवढी झाली पाहिजे. तर महिलांना या संदर्भातली अट कधीच नसते, हे कायमचं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, मग ती कोणतीही भरती असली तरी सुद्धा. ठीक आहे, या दोन्ही ठिकाणी हे लक्षात ठेवा. बघा आता सैन्य भरती पूर्व प्रशिक्षणमध्ये शारीरिक पात्रता 17 ते 21 वर्षापर्यंतच यामध्ये पुरुष आणि महिला हे करू शकतात, फॉर्म भरू शकतात. तर सैन्य भरती जे आहे तर 21 वर्षाच्या नंतरच्या लोकांसाठी नाही. मिलिटरी किमान उंची 168 सेंटीमीटर या ठिकाणी, इथे बघा पोलिसांना 160 आहे, पुरुषांना तर या ठिकाणी 168 आहे, म्हणजे 8 सेंटीमीटर वाढलेले आहे.
सैन्य भरतीमध्ये. तर महिलांना 157 सेंटीमीटर आहे, पोलिसाच्या तुलनेत 7 सेंटीमीटर वाढलेले आहे. छाती या ठिकाणी 77 सेंटीमीटर, म्हणजे छाती कमी असली तरी चालते, कारण 2 सेंटीमीटर कमी असली म्हणजे ॲज कम्पेअर टू पोलीस बरं का. इथं 79, इथं 77 आहे. ठीक आहे. न फुगवता प्लस किमान 5 सेंटीमीटर, म्हणजे 77 आणि 5 82 पर्यंत छाती फुगली पाहिजे. या ठिकाणी किती <clears throat> 79 plus 5 84, म्हणजे 2 सेंटीमीटरचा दोन्हीकडे फरक आहे. तर I hope की हे तुमच्या लक्षात आलं असेल, नसेल आलं तर कमेंटमध्ये विचारा, स्पेसिफिक विचारू शकता. ठीक आहे, पुढे चालूया. बघा, कोणत्याही कारणामुळे सदरचे आवश्यक दस्तऐवज कागदपत्र हे कोणत्याही स्वरूपात या कार्यालयास ऑफलाईन किंवा ईमेलद्वारे सादर करण्यात येऊ नये. महत्त्वाचा मुद्दा आहे, सगळी प्रोसेस ऑनलाईन आहे. कुणी कुणी ऑफिसला मेल किंवा ऑफलाईन जाऊन काही करायची गरज नाही. आता बघा, तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत ही दिनांक 13/10/2025 रोजी रात्री 11:59 मिनिटापर्यंत असून उमेदवार यांना त्रुटी पूर्तता करण्यासाठी दिनांक 14/10/2025 रोजी रात्री 11:59 मिनिटापर्यंत मुदत राहील. ठीक आहे, 13 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता रात्री 12 वाजेपर्यंत, है ना. आणि काही त्रुटी तुमची असेल त्याच्यामध्ये फॉर्म भरल्याच्या नंतर बरं का, फॉर्म तुमचा भरायचाच राहिला, तुम्ही भरलाच नाही तर तुम्हाला काही करता येणार नाही. तुम्ही फॉर्म भरलेला आहे पण त्रुटी आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला एक दिवस एक्स्ट्रा 24 तास. ठीक आहे, त्याच्यानंतर मग काही नाही. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तारखा लक्षात घ्या, 13 ऑक्टोबर शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची आणि 14 भरलेल्या फॉर्ममध्ये एडिट करायचं असेल त्याच्यासाठी एक दिवस. बघा, ऑनलाईन पोर्टलमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा वापर केला असल्यामुळे उमेदवार यांनी अर्जासोबत अपलोड करण्यात येणाऱ्या प्रमाणपत्राची खालीलप्रमाणे विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. ठीक आहे, काय म्हणतं, ऑनलाईन पोर्टलमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा वापर केला असल्यामुळे उमेदवारांनी अर्जासोबत अपलोड करण्यात येणाऱ्या प्रमाणपत्राची खालीलप्रमाणे विशेष काळजी घेणे आवश्यक राहील. तर काय काय काळजी घ्यायची बघा, इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. Only PDF format is allowed for uploading document except photo and signature. आपण आधीच बघितलं की फोटो आणि सिग्नेचर हेच फोटो या फॉर्मॅटमध्ये राहतील, बाकीचे सगळे डॉक्युमेंट हे PDF फॉर्मॅटमध्ये राहतील.
दुसरा मुद्दा आहे documents must be scanned, not photos from mobile cameras. हा आणखी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की डॉक्युमेंट हे स्कॅन केलेलं असं. आता मोबाईल कॅमेराना सुद्धा स्कॅन होतात, ही गोष्ट वेगळी, पण कचक्कन फोटो काढायचा आणि तो त्याची PDF बनवायची. मग ते मी जसं सांगितलं की प्लेन स्पेसवर जर तुम्ही फोटो प्रॉपर घेतला आणि त्याची PDF बनवली तर त्याच्यामध्ये तो स्कॅनच होऊन जातो. पण तुम्ही जर का वाकडा तिकडा फोटो घेणार आणि त्याला स्कॅन करणार, that is not accepted. ठीक आहे, ते स्वीकारलं जाणार नाही. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवायचं. Use DPI dots per inch for scanning clear text and stamp. ठीक आहे, 300 DPIचा त्याच्यामध्ये यूज करायचा. Save in PDF directly from the scanner. ठीक आहे, स्कॅनरचा उपयोग करायचा. <clears throat> वेगवेगळे ॲडोबे स्कॅनर नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, त्याच्यातून तुम्ही करू शकता, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा येईल. Ensure the document is upright, not rotated. ठीक आहे, म्हणजे ते ज्याला आपण म्हणतो ना उभं, बऱ्याचदा आडवं डॉक्युमेंट होऊन जातं, रोटेट होतं, तर ते लक्षात घ्या, ते PDF मध्ये चेक करून घ्या. Do not crop, full page must be visible. Crop करायचं नाही अजिबात, जसं जे डॉक्युमेंट आहे त्याला ॲज it is. आता स्कॅन केल्यावर क्रॉप करायची काही गरज नाही. Seals, stamps and signature must be clear. ठीक आहे, हा तर महत्वाचाच मुद्दा आहे. म्हणजे ज्या प्रमाणपत्रावर जे सील आहेत, स्टॅम्प्स आहेत आणि सह्या आहेत, सिग्नेचर आहे, ह्या क्लिअर आल्या पाहिजे, त्याच्यामुळे ते स्कॅन प्रॉपर झालं पाहिजे. सोबतच text must be clear, dark and readable. Text सुद्धा क्लिअर पाहिजे, काळा पाहिजे, डार्क एकदम सुटसुटीत आणि एकदम ठळक, डार्क म्हणजे, आणि रीडेबल म्हणजे वाचण्यायोग्य पाहिजे. Ensure no blur, glare, shadow or title scan. ठीक आहे, म्हणजे असा ब्लर, अंधुक है ना, ग्लेअर पांगलेला एकदम पातळ, किंवा शॅडो सावली पडलेला, असा विचित्र अशा प्रकारे स्कॅन होणार नाही याची काळजी घ्यायची. तर avoid very light or black and white photocopies that lose detail. Black and white photocopy अवॉइड करा, है ना, कारण त्याच्यामध्ये डिटेल लॉस होऊ शकतात. ठीक आहे, तर हे मुद्दे लक्षात घ्यायचे. खरं तर हे देणं यांचं काम असतं, खूप काही अवघड ह्या गोष्टी नाही आहेत, सरळ सरळ आहे, पण ते त्यांच्यावर कुठलीच गोष्ट येऊ देत नाही, म्हणून एक एक गोष्ट बारकाईने. आणि आपलंही चुकून म्हणजे अभ्यास झाला, तयारी झाली आणि <clears throat> इकडे जर का आपले काही तांत्रिक चूक झाली तर परीक्षा परीक्षेच्या ठिकाणी राहते, आपण परीक्षेतच आपला फॉर्मच होत नाही, सिलेक्ट होत नाही, तर अशा अडचणी येऊ नये. आणि नवीन असाल तुम्ही तर त्यामुळे ते एकदा चांगलं समजून घेतलं की आयुष्यात पुढच्या स्पर्धेत जोपर्यंत आपल्याला नोकरी मिळत नाही तोपर्यंत टिकायचं आहे आणि हे कामच येणार आहे. ठीक आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा वापर होत असल्यामुळे उमेदवारांनी कागदपत्र व प्रमाणपत्र अपलोड करताना उपरोक्त प्रमाणे दिलेल्या निकषांचे काळजीपूर्वक पालन करणे बंधनकारक असेल. ठीक आहे. पुन्हा एकदा आणखी काही सूचना दिलेल्या आहेत, है ना, की AI मुळं AIचा वापर याच्यात होणार आहे, त्याच्यामुळं निकष एकदम कंपल्सरी आहे. तर काय निकष? उमेदवारांच्या आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25 यापैकी कोणत्याही एका वर्षाचे कुटुंबातील सर्व स्रोतांमार्फत मिळणारे उत्पन्न रुपये 8 लक्ष यापेक्षा जास्त असू नये. ठीक आहे, 8 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं. ज्या उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र नसेल अशा उमेदवारांनी आधी प्रमाण प्रणाली ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टलमध्ये जमात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज करतेवेळी शैक्षणिक, एज्युकेशन, सेवा, सर्व्हिस, निवडणूक, इलेक्शन व इतर विकल्पांपैकी इतर विकल्प निवडून संबंधित अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीकडे ऑनलाईन द्वारे अर्ज सादर करण्यात यावा. ठीक आहे. जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजे काय? Caste validity. जर एखाद्याकडे नसेल त्यांना काय करायचं? ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टल जे पोर्टल आहे, जी वेबसाईट आहे, त्याच्यावर गुगलवर सर्च करायचं ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टल आणि <clears throat> हे जे विकल्प दिलेले आहे एज्युकेशन सर्व्हिस, सॉरी ऑप्शन दिलेले आहेत एज्युकेशन, सर्व्हिस, सिलेक्शन आणि ऑदर, त्यापैकी ऑदर निवडायचं आणि एक अर्ज त्यांच्याकडे करून द्यायचा. अर्जातील तपशील माहिती चुकीची अथवा अर्धवट ठेवल्यास, सादर केल्यास भविष्यात होणाऱ्या कोणत्याही परिणामासाठी उमेदवार स्वतः जबाबदार राहील. बघा, आपल्याकडून जर काही चूक झाली तर त्याची जबाबदारी आपल्यावरच राहते, त्याच्यामुळं हे सुद्धा काळजीपूर्वक खूप करणं गरजेचं आहे.
सदर योजनेच्या किंवा ऑनलाईन अर्जाच्या अनुषंगाने उमेदवार यांना प्राप्त होणारे ईमेल किंवा OTP, mobile OTP कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीस देण्यात येऊ नये याची अर्जदाराने गंभीर नोंद घेण्यात यावी. ठीक आहे. उद्या बाबा माझा असं झालं तसं झालं, माझ्या फॉर्ममध्ये छेडछाड झाले, अजिबात तुमचं कुठलंच काही ऐकून घेतलं जाणार नाही, कारण तशी सूचना तुम्हाला आधीच दिलेली आहे. तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल एकदम गोपनीय ठेवायचा. उमेदवाराने ऑनलाईन अर्जाद्वारे सादर केलेली माहिती व तपशील प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर खोटी व बनावट असल्याचे आढळल्यास तो कायदेशीर कारवाईस पात्र राहील. ठीक आहे. कुठल्याही प्रकारची छेडछाड करायची नाही, काही खोटं अपलोड करायचं नाही आणि चुकून होऊ द्यायचं नाही, कारण तुमच्याकडून चुकून जरी झालं तरी त्याचा अर्थ असाच होतो की तुम्ही मुद्दाम केलं, कारण तुमच्यावर कोण विश्वास ठेवणार है ना, आपल्यावर आपल्या घरचेच विश्वास ठेवत नाही. उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना किमान पात्रता निकष पूर्ण केले आहेत याची खात्री करावी. ठीक आहे. फॉर्म भरला की पूर्ण चेक करून घ्यायचा परत एकदा. ठीक आहे. चला पुढे. उमेदवारांनी महत्त्वाचे अपडेट तसेच त्यासंबंधित देण्यात येणाऱ्या सूचना माहितीसाठी वेळोवेळी संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. वेबसाईटवर वारंवार जाऊन बघायचं है ना, आपलं काम आहे की काय बदल झाले, कधी तारीख आहे सगळं. आणि अर्ज भरताना तांत्रिक अडचणी उद्भवल्यास, ऑनलाईन अर्ज भरताना काही अडचण समस्या असल्यास खालील दिलेल्या ईमेल अथवा दूरध्वनी क्रमांक यावर संपर्क साधावा. ठीक आहे. तर हा नंबर आहे 020 26 33 08 54. सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 या वेळेत त्याच्यावर तुम्ही फोन लावू शकता. ईमेल ID आहे हा हेल्पडेस्क CPET. ठीक आहे. एक मिनिट, हा टाकला गेला. हा helpdesk.cpetptrti@gmail.com. ठीक आहे. पण एवढ्या भानगडीत पडण्यापेक्षा सरळ फोन उचलायचा किंवा मलाही फोन लावला तर हरकत नाही. आणि वेबसाईट इथं दिलेली आहे trti.maharashtra.gov. ठीक आहे. तर तुम्ही तुमचा फॉर्म एकदम काळजीपूर्वक भरा. काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारा किंवा पुन्हा एकदा काळजीपूर्वक व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे. आणि आपली सरकारी नोकरी पक्की करा. चालू घडामोडीवालासाठी चालू घडामोडीसाठी चालू घडामोडीवाला या चॅनल सोबत जोडले जा. सगळ्या प्लॅटफॉर्म सोबत जोडले गेल्यावर तुम्हाला मिळेल मोफत PDF, quiz स्वरूपात प्रश्न आणि तुमची करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडीचा एकही मार्क्स कुठे वाया जाणार नाही. त्यामुळं <clears throat> आपल्यासोबत जोडले जा. आणि ही सगळी माहिती स्वाक्षरित आहेत. हा GR किंवा ही नोटिफिकेशन दीपा मुधोळ मुंडे, ज्या भारतीय प्रशासकीय सेवेच्या अधिकारी आहे, आयुक्त आहेत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेच्या. ठीक आहे, तर हे होते पोलीस भरती संदर्भातील नवीन अपडेट. कोणती कागदपत्रे किंवा प्रमाणपत्र लागणार, शारीरिक पात्रता काय आहे, त्याचे निकष काय आहे, वय वाढ कितीपर्यंत आहे आणि इतर सर्व गोष्टींवर आपण सखोल चर्चा केली. जर तुम्हाला आणखी काही कळलं नाही तर कमेंटमध्ये विचारा किंवा Telegram चॅनलला विचारा, कुठेही कोणत्याही आपल्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही विचारू शकता, तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन लोकांना हा व्हिडिओ पाठवा आणि चालू घडामोडीवालाला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण रोज भेटत असतो चालू घडामोडीवालाच्या डेली न्यूज किंवा दररोजच्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये सकाळी 6 वाजता. तर सकाळच्या 6चा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. Thank you so much.